हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 14 जानेवारीला आलेली आहे मकर संक्रांत आणि यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे का किंवा या दिवशी हळद वापरावी का, सोन्याचे दागिने घालावेत का, तसेच यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावेत किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नयेत, यावर्षी संक्रांतीला आपल्याला कोणत्या फुलांचा गजरा सुद्धा चुकून देखील वापरायचा नाहीये, शिवाय कोणता तिलक आपल्याला लावायचा नाहीये, तसेच या दिवशी काय खाऊ नये आणि काय खावे, त्याचप्रमाणे या दिवशी काय करावे आणि काय करू नये, आणि याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणते दागिने घालायचे नाही आहेत आणि याशिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. इंग्रजी वर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा हा सण आपण साजरा करत असतो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणीही नसून आई जगदंबेचंच एक दुसरं रूप आहे. तर या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे या देवीला संक्रांती असं म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र सुद्धा असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र देखील नेसून येत असते. म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग सुद्धा बदलतो. तसेच वाहन देखील बदलते, शस्त्र बदलत असतं. म्हणजेच दरवर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सुद्धा सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत होता आणि त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं आणि या संक्रांती देवीने शंकरासुराचा वध करून त्याला ठार मारलं आणि लोकांना सुखी केलं होतं. म्हणूनच सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचं वस्त्र हे परिधान करू नये असं सांगितलं जातं. तर यंदा मकर संक्रांत मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल आणि मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4 वाजून 54 मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यामुळे वाहन हे वाघ असून उपनाव घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून वाघावर बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल जे आहे तर ते घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे आणि सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारणा वनाक्षेत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहेत आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे ती जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ते वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी ही चुकून सुद्धा नेसायची नाहीये. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्यामध्ये पिवळ्या रंगाला खूप महत्व आहे. पिवळ्या रंगाला पीतांबर असं सुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. पण यावर्षी मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे हे चुकून सुद्धा घालायचं नाहीये. त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण हिरवा रंग हा सुद्धा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्यांची पहिली संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र हे परिधान करण्याचा प्रयत्न करावा. तसेच तुम्ही या दिवशी केशरी रंगाची साडी, निळ्या रंगाची, लाल रंगाची, जांभळ्या रंगाची साडी किंवा कपडे सुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू शकता, कारण ही मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घालत असतो किंवा वस्त्र हे परिधान करत असतो, कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची क्षमता असते. कारण संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहतं आणि त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तसेच बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे तर आपण या दिवशी हळदी कुंकू करावे का किंवा या दिवशी आपण हळद ही वापरावी का? त्याचबरोबर मकर संक्रांतीला आपण सुगड पूजन करत असतो, तिथे सुद्धा हळदी कुंकू हे वापरलं जातं, तर या दिवशी हळदी कुंकू वापरावे का हा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडलेला आहे.
तर पहा, सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढं महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला सुद्धा आहे. पण मकर संक्रांत यावर्षी पिवळ्या रंगावर आलेला असल्यामुळे हा प्रश्न जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. पण मकर संक्रांतीचा सण हा मुळात सौभाग्याचा सण असल्यामुळे या दिवशी हळदी कुंकूला हळद नाही लावली तर कसं चालेल? त्यामुळे तुम्ही संक्रांतीला हळद ही अवश्य लावू शकता, म्हणजेच तुम्ही हळदी कुंकू या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हळदीचा वापर सुद्धा करू शकता. यावर्षी संक्रांती देवीने केशरी रंगाचा तिळक हा लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला केशरी रंग जो आहे तर तो त्याचा गंध किंवा तिलक जो आहे तर तो लावायचा नाहीये, पण तुम्ही हळद ही अवश्य वापरू शकता. तसेच सोन्याचा रंग हा सुद्धा पिवळा असतो, त्यामुळे या दिवशी सोन्याचे दागिने घालावे की नाही? तर पहा, संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरीही तुम्ही दागिने हे घालू शकता, कारण सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही तर तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्य व सोन्याचे दागिनेही घालू शकता. त्याचबरोबर यावर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत आणि त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीयेत. संक्रांतीने वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाहीये. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असतो आपण, तर घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या नाहीयेत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घालवा. त्याचबरोबर मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबतच लाखेचा चुडा सुद्धा घालण्याला खूप महत्त्व दिलं जातं. शक्य झाल्यास लाखेची एक तरी बांगडी तुम्ही नक्की घाला. शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण लाखेच्या बांगड्यांचा चुडा घातला तरीही चालेल. तसेच जेव्हा आपण मकर संक्रांतीला बांगड्या भरणार आहोत तर तेव्हा हातामध्ये एका हातामध्ये तरी तुम्हाला एक बांगडीही जास्त भरायची आहे, म्हणजेच तुम्हाला उजव्या हातामध्ये 7 आणि डाव्या हातामध्ये 6 अशा बांगड्या भरायच्या आहेत. या दिवशी तुम्ही हिरव्या बांगड्यांसोबतच सोन्याचा बांगड्या सुद्धा घालू शकता. बांगड्या भरत असताना तुम्हाला मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही घालायच्या नाहीयेत. तसेच टिचलेल्या बांगड्या ज्या असतात तर त्या सुद्धा घालायच्या नाहीयेत, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येतं. त्याचबरोबर यावर्षी मकर संक्रांती ही पायस भक्षण करीत आहे, म्हणजेच खीर, तर या दिवशी आपल्याला खीर जी आहे तर ती चुकूनही खायची नाहीये. तसेच घरामध्ये आपल्याला खीरही बनवायची सुद्धा नाहीये, कारण असं म्हटलं जातं की देवी जी आहे तर ते जे काही करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. तर त्यासाठी पायस भक्षण ती करीत आहे, म्हणजेच खीर खात आहे आणि त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाहीये किंवा घरामध्ये आपल्याला खीर ही खायची सुद्धा नाहीये. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.